मुनगंटीवार यांचं स्वागत करूया. यानंतर आजच्या समारंभाचे अध्यक्ष डॉक्टर आणि सन्मानचिन्ह देऊन आपण काकांचंही स्वागत करतो आहे.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे.
हा, कायद्याचं केलं. बर, छान एकदम.
अर्पण, ग्रंथपूजन आणि दीपप्रज्वलन करून आजच्या या दोन दिवसीय ग्रंथोत्सवाचा शुभारंभ आता इथे होत आहे. वाचन संस्कृती टिकून राहावी यासाठी आणि त्याचे महत्त्व सर्वांना समजावे यासाठी ग्रंथालय चळवळीतही त्यांचं मोठं योगदान आहे. वाचन संस्कृती टिकून राहावी यासाठी आणि त्याचे महत्त्व सर्वांना समजावे यासाठी ग्रंथालय चळवळीतही त्यांचं मोठं योगदान आहे. सर्व.
सुपरिचित कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर शरदराव सालफळे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी रत्नरक्षित शेंडेजी, रत्नाकरजी नलावडे, श्री अनिल बोरगंवा, या जिल्ह्यातून इथं उपस्थित सर्व ग्रंथपाल, ग्रंथवितरक, माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मी सर्वप्रथम माझ्या वतीने व आपल्या वतीने ज्यांनी अतिशय सुंदर बासरी वादन केलं त्याचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. व या सुंदर वातावरणात चंद्रपूर जिल्हा ग्रंथोत्सव दोन हजार तेवीस या ग्रंथ प्रदर्शनाचं अधिकृत उद्घाटन झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. मला मनापासून आनंद होतोय. जीवन सार्थकी लागलं असं वाटावं अशा अनेक प्रसंग आलेले आहेत.
आणि यातूनच दोन हजार पंधरा मध्ये मी माझ्या विभागाचे जी आर काढले की आता बुके देऊन माझा सत्कार करू नका, पुस्तक देऊन करा. एक तर रोप द्या, नाही तर बुक द्या. बुके नको, बुक हवं. आणि आज मी सांगू शकतो की आता मला जागा अपुरी पडताय, इतकी पुस्तकं माझ्याकडे जमा झाली. साधारणतः एवढ्या दिवसांमध्ये जर मी एअरपोर्ट उतरलो संभाजीनगरमध्ये तर तिथं असणारा अधिकारी पुस्तकच घेऊन. श्यामाप्रसादच्या सभागृहातून जेव्हा चांदा क्लब ग्राउंडवर होईल तेव्हा मात्र मला मनापासून आनंद होईल. हे खरं आहे की आपण विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगामध्ये एकविसव्या शतकात विकास केला, पण कधी कधी काही घटना वाचल्यावर असं वाटतं की आपला प्रवास पाषाण युगातून पाषाण हृदयापर्यंत तर होत नाहीये ना. शरीराचं पोषण करण्यासाठी अनेक रेस्टॉरंट्स आहे, हॉटेल्स आहे, पण मनाचं पोषण करण्यासाठी वाचनालयाची संख्या अतिशय कमी आहे. मला आठवतं की जेव्हा डी पी डी सीच्या बैठकीमध्ये मी ग्रंथ किंवा ग्रंथाशी संबंधित निधीच्या बाबतीत मी विचारणा केली, वाचन संस्कृती ही लोप पावते आहे. आणि मला सहज आठवलं की एकदा व्हॉट्सॲपवर एक सुंदर चित्र कोणीतरी पाठवलं होतं की ज्यांनी फेसबुकला जन्म दिला तो मार्क झुकेरबर्ग हा छान झाडाच्या खाली झोपाळ्यावर लेटून पुस्तक वाचताय आणि आमचे भारतीय विद्यार्थी मात्र त्याच मार्क झुकेरबर्गचा आपल्या मोबाईलवर फेसबुक पाहत आहे. आता ही आपल्यासाठी मोठी विडंबनात्मक स्थिती आहे. ज्या देशामध्ये विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांपासून, महात्मा गांधींपासून, स्वामी विवेकानंदापासून जो जो भारत माता की जय म्हणत ज्यांनी आपलं आध्यात्मिक, सांस्कृतिक, वैचारिक योगदान या देशामध्ये दिलं, त्या प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी.